नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज चोपड्याच्या बैल बाजार आहे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथला बाजार आहे मित्रांनो. चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. आज कसं आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघा मित्रांनो, बैलजोड्या वगैरे खूपच असे आलेले आहे, पण शेतकऱ्यांची संख्या खूप कमी आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही, बाजार पण थोडा एकदम असा खाली खाली बाजार आहे आजच्या चोपडा बैल बाजार. पाहू शकता तुम्ही. आजच्या व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आज सकाळपासून जो पाऊस चालू आहे अ, तीन चार वाजेपासून, तर म्हणजे आता आता थोडाफार, पण आता पण थोडा जिम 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 चालू आहे शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पाऊस वगैरे थोडा एकदम जिम जिम चालू आहे. तसे शेतकरी मित्र वगैरे आलेले आता बैलजोडी खरेदी करण्यासाठी. आता मी तुम्हाला संपूर्ण माळवी बैलजोड्यांची व शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. किमती वगैरे व कामाची गॅरंटी काय असते हे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा येथील मी प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता शेतकऱ्यांच्या, काही व्यापारींच्या जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे व काही म्हणजे जे काही सौदेबाजी वगैरे असेल शेतकरी मित्रांनो, ते पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता इकडे या साईडला जे काही पावरा भागातील शेतकरी आलेले आहे आणि या साईडला जे ते आपलेवाले शेतकरी आलेले आहे, म्हणजे पाहू शकता तुम्ही. आता आपण जोड्यांची तुम्हाला संपूर्ण माहितगिरी व ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता जोडा वगैरे आलेले आहे पावरा भागातील. पहिले शेतकऱ्यांच्या जोड्या बघू आपण आता, काय किंमत सांगता काय नाही बरं. पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, ही एक जोड दिसते, हिची काय किंमत आहे आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. क्या बोल रहे किंमत इसकी? किसकी है तुम्हारी क्या? क्या बोल रही इसकी किंमत दादा? बघा मित्रांनो, ही जोड एक गावरान आहे क्या?
हा गारा.
गावरान है, चालू है काम में. क्या बोल रहे दादा किंमत इसकी?
किंमत पासष्ट हजार रुपया.
किंमत पासष्ट हजार. कितने दात आहे?
पूर्ण
दातने दाताला पूर्ण झाले का? बघा शेतकरी मित्रांनो, आदिवासी भागातील शेतकऱ्याची जोड दाखवतोय मी तुम्हाला. पासष्ट हजार रुपये किंमत सांगतायत, एकदम स्वस्त रेटमध्ये. गावरान जातीची बैलजोडी मित्रांनो. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, छोट्या साईजची आहे. मीडियम शेतकऱ्यांसाठी एकदम थोडी कमी रेटमध्ये चांगली जोडी आहे मित्रांनो. क्या नाम है आपका?
गजीराम.
नजीराम पावरा क्या?
पावरा.
कहाँ के रहने वाले हो?
उनक देव.
उनब देव के हो क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाव.
बोलो.
एक्क्याण्णव तीस सेहेचाळीस साठ सत्तावन्न.
हाँ. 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 तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडची किंमत पासष्ट हजार रुपये सांगितलेली आहे त्यांनी शेतकऱ्यांनी. पाहू शकता तुम्ही, उनबदेवचे कडचे भागातील शेतकरी मित्रांनो ते. जोडीमध्ये कमी जास्त वगैरे होऊन जाईल मित्रांनो. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाव, हो जाए.
बताने की किंमत है पासष्ट हजार.
हाँ.
ऐसा क्या? दांत में पूरे हो जाए?
हाव.
गॅरंटी मिलेंगी सब बैल जोड़ी की?
दूर आले ना गाडा मी.
गाडे में दूर आले ना. बघा शेतकरी मित्रांनो, आदिवासी भागातील शेतकरी आहे सामनेवाला सांगतो की गाडा वखरीला हाकलून म्हणजे बैलजोडी देऊ म्हणे आम्ही म्हणे. तर तसंच जर जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. आता इकडं या साईडला पण काहीतरी शेतकरी, काही शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे.
शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोडे वगैरे आलेले, एकदम चांगल्या जोडे आलेले मित्रांनो यावेळेस. बघा मित्रांनो, गोरे वगैरे दिसत आहे. क्या बोल रहे दादा कीमत इसकी? क्या कीमत बोल रहे इसकी? सत्तर हजार. चालू है क्या काम में?
हो.
बघा मित्रांनो, चालू आहे म्हणे कामाला संपूर्ण. क्या नाम है आपका?
बेलसिंग.
बेलसिंग पावरा.
बारेला.
बारेला. क्या कहाँ के रहने वाले हो?
आडावत.
आड़ावत के हो क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में क्या?
हो जाएंगे ना.
सत्तर हजार फायनल फायनल रेट है?
नहीं नहीं.
बताने का रेट है क्या? तर बघा मित्रांनो, सांगायचा रेट आहे सत्तर हजार रुपये जोडच्या. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. कितने दाते बैल जोडी?
चार चार दात है.
चार चार दाते है. चालू है सब काम में?
हाँ, सब काम.
ऐसा है क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास?
हाँ.
बोलो.
ऐसे ना.
बोलो नंबर.
ऐंशी पंचावन्न.
हाँ.
एकतीस शहात्तर.
हां.
सतरा.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर सत्तर हजार रुपये सांगता येते. आळावतची शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता तुम्ही. जोड पण तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे यावेळेस थोडा थंडा चालतोय शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पाऊस चालू आहे सकाळपासून. शेतकरी वगैरे बैलजोड्या वगैरे घेऊन आले मित्रांनो, पण कसं आहे, घेणारे खूप कमी आलेले आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बाकीचे जे काही शेतकरी आलेले आहे ते शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवतोय, कारण की बघा इकडं तिकडं म्हणजे बाजार वगैरे एकदम खाली खाली चोपड्याच्या बाजार वगैरे पाहू शकता तुम्ही. इकडच्या साईडला थोडीफार जी काही गर्दी ती गर्दी मी तुम्हाला दाखवून दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या बोल रहे दादा इसकी किंमत?
एक लाख बीस.
हाँ?
एक लाख बीस.
एक लाख बीस.
हाँ.
इतनी ज़्यादा कीमत? बहुत ज़्यादा कीमत बोल रहे तुम, पता नहीं की कीमत है क्या? ऐसा क्या? देंगे कितने में फायनल?
देंगे नव्वद.
अस्सी नव्वद हजार तक दे देंगे. तर बघा मित्रांनो, एक लाख सांगतोय तो भाऊ, एक लाख वीस हजार रुपये किंमत, ऐंशी नव्वद हजारपर्यंत जोड देऊन देऊ म्हणे. सांगितली तर खूप जास्त किंमत आहे मित्रांनो आणि एकदम छोटी साईजची बैलजोडी पण आहे. बघू शकता तुम्ही. त्याच्या काय आपण मोबाईल नंबर वगैरे काही घेत नाही. एवढ्या किमतीमध्ये तर कोणीच घेणार वगैरे पण नाही मित्रांनो. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मी तरी पण दाखवून दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोड वगैरे. आता हा एक सिंगल बैल दिसतोय, याची पण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, जोड चांगली आहे. आता सिंगल बैलची किंमत वगैरे काय सांगता दादा याचे? सिंगलच्या सत्तर हजार रुपये सांगताय. व्यापारी आहे ना?
सत्तावीस सत्तावीस हा सव्वीस.
सव्वीस हजार का? सत्तावीस हजार मित्रांनो, सॉरी, सत्तावीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो त्यांनी. किती दात आहे दादा?
चौदा.
हा, करदात आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. बघा मित्रांनो, व्यापारी दादा ते दाताला पूर्ण सा पूर्ण झालेला आहे म्हणे. कामाला चालू आहे का संपूर्ण? असं आहे का? गॅरंटी? ती जोडचे काय सांगताय मग?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का? काय करतात आहे का जोडी?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाले का? माडवी आहे का? तर बघा मित्रांनो, माडवी बैल जोडी पाहू शकता तुम्ही. कुठल्या आंबाळ्याचे का?
हा.
आंबाळ्याचे. बघा मित्रांनो, आंबाळ्याचे व्यापारी दादा ते. घ्या बरं त्याला इकडे दादा जोडीला.
बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो, एकदम चांगली आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, सांगायचे रेट आहे म्हणजे. नाव काय तुमचं?
भागवत रामधन.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे का?
सांग रे.
बोला बरं.
पंच्याहत्तर झिरो सात त्रेचाळीस एक्केचाळीस चौतीस.
ठीक आहे मित्रांनो, जेवढी जर खरेदी करायची असेल तर दादांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करून ही वाईट बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. किंवा याच्या सांगितलेला आहे त्यांनी सव्वीस सत्तावीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. आता ही जोडची पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली. करदात बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे, मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली आहे. तसंच मी तुम्हाला पण आता बाकीचे जे काही शेतकरी आलेले आहे त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो शेतकरी मित्रांनो. किती दात आहे दादा ही? किती दात बैलजोडी आहे? बघा मित्रांनो, जोड मीडियम साईजची चांगली जोड दिसते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जोड पण एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, जोड कशी एकच नंबर दिसते, छोट्या साईजची, पूर्ण एकसारखी, हातपायांमध्ये शेल पण संपूर्ण एकसारखं आहे मित्रांनो. काय सांगता दादा याची किंमत? सत्तर हजार का? किती दात आहे आणि दाताला करदात आहे का?
करदात करदात पूर्ण कामाला.
असं आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. शेतकरी का व्यापारी तुम्ही? शेतकरी का? कुठले राहणार आहे? हा, बोरखेडाचे आहे का?
बोरखेडा बोरखेडा.
नाव काय तुमचं? असं आहे का? मोबाईल नंबर आहे का तुमच्याजवळ? नाही आहे का? ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो. त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. दर आठवड्याला म्हणजे चोपडा बैल बाजार रविवारी भरतो मित्रांनो. तुम्ही येऊन येतं म्हणजे त्यांना भेटू शकता किंवा त्यांना बाजारामध्येच भेटू शकता मित्रांनो. आता समोर म्हणजे आता इथले म्हणजे व्यापारींच्या जोडे दिसते, आंबाळाचे राहुल भाऊ सोनवणे यांची पण जोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे पण चांगली जोड आलेली आहे. नमस्कार राहुल भाऊ, किती बैल आहे आज आपल्याकडे?
नमस्कार. चार.
चार बैल आहे का?
हो.
कुठली खरेदी?
कर्दी तळोदा.
तळोदाची आहे का? कसं आहे आजच्या बाजार वगैरे?
आजच्या बाजार आता भरतोय चांगला आहे बाजार.
भरतोय. सकाळपासून पाऊस चालू आहे, म्हणजे आज बैल वगैरे घेऊन शेतकरी खूप आले, पण घेणारे म्हणजे खूप कमी आलेले.
हो, कमी आलेली.
बघा मित्रांनो, बाजार वगैरे थोडा एकदम नॉर्मली मंदीचे चालू आहे, पाहू शकता तुम्ही. काय किंमत लावली जोडची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? चालू आहे संपूर्ण कामाला?
हो, संपूर्ण. दोन दिवस आकलून पैसे.
आपल्याकडून गॅ आपल्याकडे गॅरंटी काय असते बैलजोडीची?
दोन दिवस आकलून पैसे
मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी.
परत संपूर्ण.
बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी देईल आपल्या राहुल बोंदे. नेहमी म्हणजे चार पाच एक दोन जोड आणत असता म्हणजे चोपडा बैल बाजार या ठिकाणी. त्यांची खरेदी तळोदा वगैरे किंवा इथले आजूबाजूचे म्हणजे पहाडपट्टी भागातील खरेदी असते मित्रांनो. तर किंमत काय सांगितली? सत्तर का?
पासष्ट.
पासष्ट हजार का? तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय आपले राहुल बोंदे. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही, जोड चांगली आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
शंभर टक्के.
शंभर टक्के होऊन जाईल. तर मोबाईल नंबर द्या बरं राहुल भाऊ.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव अडतीस झिरो दोन.
असं आहे का? ही पण आपली का राहुल दादा? ही कशी आहे दाताला?
ते
दाताला करता ते. हिची पण किंमत काय लावली तुम्ही जोडची?
एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न लावली आहे का? एकदम कमी रेटचे जोडे आणलेले म्हणजे आज यावेळी कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये.
गलत आहे तुम्ही.
तर बघा मित्रांनो, जोडची किंमत वगैरे या दादांना काही माहीत वगैरे नव्हती ती बैलजोडीची किंमत, त्यांना म्हणजे व्यापारी नव्हते इथे, त्यामुळे बघू शकता तुम्ही ही जोडची किंमत कसं एकावन्न हजार नाही आहे मित्रांनो. मी तुम्हाला नं नवीन सांगतोय किंमत काय आहे. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
काय गलत किंमत सांगून दिली त्या भाऊने, असं आहे का?
हो, तो काय बी सांगतो आहे.
लक्ष नाही होतं भाऊच्या. तर किती दाते राहुल दादा ही?
करता ते भाऊ.
दादाला करतात आहे का? काय सांगताय किंमत हिची?
हिची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. चालू आहे संपूर्ण कामाला?
संपूर्ण डाय चार दिवस आखलून पैसे या बैलांचे.
चार दिवस म्हणजे चार दिवस हप्त्याभर आकलून पैसे म्हणजे.
हो, हप्त्याभर आठ दिवस आखलून.
बघा मित्रांनो, आपले आंबाड्या गावाचे व्यापारी राहुल दादा, त्यांच्याकडे ही बैलजोडी आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो, एकावन्न हजार रुपये किंमत नाही. इथं कसं आहे, त्यांचा माणूस होता त्याला माहीत नव्हती किंमत वगैरे, त्यामुळे कसं आहे, हिची किंमत एकावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो फायनल. आपलं नाही सात पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे शेतकरी मित्रांनो हिचीवाली फायनल सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल राहुल दादा. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर आपले राहुल दादा सोनवणे यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड चांगले आहे मित्रांनो, मोठ्या साईजची बैलजोडी आहे. घ्या बरं राहुल दादा इकडे तिला.
हे.
बघा मित्रांनो, व्यापारच्या जोड्या आहे, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मस्त जोड आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो सांगायची ती बैलजोडीची. तसंच जर काही शंका असली तुम्हाला तर राहुल दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच म्हणजे ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका शेतकरी मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो. पाहू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार.